टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बोला, कोण आहे?
इंदापूरवरून बोलतोय सर, तुम्हाला सुर्वे.
कोण?
इंदापूरवरनं.
बर, कोण?
सुर्वे बोलतोय.
सुर्वे.
हां.
बर, बोला सुर्वे, इंदापूर तालुक्यामधून बोलतोय का?
हां.
बोला, काय विषय सुर्वे?
हां, विशेष आपलं असं होतं की आपलं धुळ्यापासून पुढे एक चाळीस रुपये निमगुळ म्हणून गाव आहे या.
बर. काय?
निमगुळ, निमगुळ सारंगखेड्याच्या आड्याला.
नेमगुर, बर.
हां.
हं.
तिथं आपण लेबर बांधण्यासाठी मुकदमाला गेल्या वर्षी साडेसहा लाख रुपये दिलं होतं.
हं.
त्यांनी गेल्या वर्षी आपलं लेबर दिली नाही.
बर.
गेल्या वर्षी आपण त्याला पकडून ते एफ I R दाखल केलं की परत जामिनावर त्यांनी सोडवून नेला त्याला.
बर.
मग ते आपलं अजून त्यांनी पैसे दिले, त्यानं तिथे गेले दमदाटी करतंय आपल्याला.
हं.
कारण त्यांनी ते आपल्या एक बेंबड्यामध्ये माणूस गेल्या वर्षी मारला का त्यांनी, त्या बागा टोळ्या नाही गेल्या मारलं लेबरने तिकडं.
हं, हं. बर.
त्याच्या धमकी देते आपल्याला, तिकडं आलं असं करेल तसं करेल.
कोण?
ते मुकदम.
मुकदम.
हां.
तुम्ही किती पैसे उचलला?
आपण साडेसहा लाख दिले टोटल त्याला.
साडे
साडेसहा लाख.
परत दिले का?
हां.
आणखी किती देणार आहे?
आता परवा दिवशी वीस हजार रुपये पाठवलेत त्याला.
परवा दिवशी वीस हजार पाठवले.
हां, गाडी भाड्यासाठी पण मला वीस हजार रुपये पाठवा, गाडी लेबर भरतो, गाडी भाडं पाठवा.
हां.
म्हणाला आपलं पहिले पैसे काढण्यासाठी आपण त्या आशेने वीस हजार रुपये त्याला प- परवा दिवशी पाठवले फोनपे.
हं.
ते आता फोन बी उचलत नाही, आता फोन लावला तर परत धमकी देतो माघारी.
हं.
त्यासाठी मला आपलं काय सहकार्य होईल का आपल्याला त्या भागात तिकडं?
कुठे?
तिकडं त्या धुळ्यापासून पुढे चाळीस किलोमीटर निमगुळ गाव म्हणून आहे.
हं, हं.
तिथं
बर.
तिथं डिपार्टमेंट काय करतं, त्यांची बाजू घेतो, आपल्याला डिपार्टमेंट सहकार्य करत नाही काय तिथं.
हं, हं.
डिपार्टमेंट त्यांच्याकडे ते आदिवासी लोक आहेत ना, ते त्यांची बाजू घेऊन लगेच ते जमा गोळा होते पोलिसांनी नेलं की लगेच सोडून येते तिथनंच.
हं, हं. बर बर बर.
असं मॅटर होतं ते. त्यामुळं काय आपलं एरिया चाललं म्हणून तुमचं कॉन्टॅक्ट काय होईल का तिकडं?
सगळीकडेच मदत होईल, त्याच्याबद्दल काय नाही.
हां.
हां, त्याच काही मोठी गोष्ट नाही, सगळीकडेच मदत.
ते काय झालं, आ- त्याच्यावर आपली एफ I R दाखल केली, केस पावती आपल्याकडे, पैसे आर्टिस्ट मारले सगळ्या पावती आहे त्याच्या, बँक स्टेटमेंट सगळं आहे आपल्याकडे त्याचं.
हं, हं. हं,
तसं काय आपण काय हे करायचं, रोख कॅश काय दिलं आहे ना, काय चार्जेस मारले तर काय फोनपे मारलं तर असं पैसे दिलेत आपण त्याला.
हं, हं. टोटल किती दिले? साडेसहा लाख रुपये.
सा साडेसहा लाख आहेत आपलं.
साडेसहा लाख रुपये का?
हां ना, अमळनेरमध्ये आपलं द- धुळा धुळ्यात गेलं का नाही, अमळनेरमध्ये गेल्या वर्षी दुसरा एक मुकदमा आहे, त्याला एक साडेपाच लाख दिले आपण.
हं. हं, हं.
ते बी काय ते घरी सापडत नाही काय, आपण गाडीतनं गेले की ते जसं नंबर बघितले की लगेच पळून जाते ते, घरी सापडत नाही आपल्याला तिथे.
हं, हं.
असं मॅटर होतं तिकडे.
बर.
म्हणजे काय दोन सहकार्य केलं तर काय ते होईल बा आपल्याला कॉन्टॅक्ट तिथं गेलं तरी.
हं, हं.
म्हणून तुम्हाला फोन केला होता.
बर.
आता काय म्हणतो समोर इथे?
म्हणलं काय कॉन्टॅक्ट ती काय ना लेबर देत नाही म्हणून पैसे देत नाही, तुला काय करायचं ते कर,
हम्म.
असं धमकीत देतोय ना तिकडे गेल्यावर. हे तर आल्यावर आपल्या आपण इकडे का बसतोय, तिथे गेल्यावर तिथं धमकी देतोय गावात गावात गेल्यावर.
कोण लेबर आहे? ते लेबर आहे का?
हां, लेबर म्हणजे मुकदम ते आहे.
हम्म.
ले असं कसं आता दिल्ली मुकदम आपण मुक मेन मुकदमाला पैसे देत नाहीत ना आपण, लेबर ती बांधते तिथं,
हम्म.
त्याला आपण पैसे दिलेले आहेत, ते लेबरच बांधलेलं नाही असं पैसे उडवले त्यांनी.
हम्म.
त्याची एक टोळी आपल्या त्या जुळ्या जुळ्या देवकर म्हणून आहे, त्याला देते दररोज टोळी देते त्याला.
हम्म.
हे देवकर त्या माणसाला सपोर्ट करतो आपले पैसे बुडवायसाठी.
हम्म.
आता एक लेबर टोळी आणून तिथं चौदा पंधरा कोटी आणून सोडून गेला आहे.
बर.
मला मला टोळी आणून देतो असं करतो तसं करतो, इथं गोड बोलला आणि तिथे गेला होता म्हणतो या इकडे धावतो मला काय ते
या इकडे.
धावतो तुम्हाला म्हणतो काय त्याला.
हम्म.
आणि तिथं डिपार्टमेंट आपलं काय सहकार्य करतं. गेल्या वेळेस आपण गेलतो ना त्या तिथं, त्याने पाच चार गाड्या आडव्या लावून आपल्याला रात्री एक वाजता गाडी आपल्या अडवून धमकी दिली, मारीन तुकडं तोडून टाकेन इकडंच,
हम्म. हम्म.
असं राडा होतो तिकडं. म्हणून मला काय सहकार्य होईल का आपल्याला तिथं?
तुमचं नेमकं मला विशेष समजा हा अरे बोल की. हां.
हॅलो,
अरे टाकू नको, मी दुसरा विषय चालू आहे माझ्या दुसऱ्या मोबाईलवर. तसं काय करू नको, एक रुपये देऊ नको त्यांना. ठीक आहे, बोलतो ना तुला मी. हॅलो, हां बोला.
आपल्याला जर आम्ही तिकडे गेलो तर आपल्याला काय मदत होईल का आमची तुमची तिकडे आम्हाला?
होईल ना, होईल मदत, पण नेमकं कुठे?
नेमगुळमध्ये जायचं आपल्याला, अमळनेरमध्ये जायचं, दोन्ही दोन्ही मुकदमाकडे पैसे आहेत आपलं.
दोन्ही मुकदमकडं?
हां,
कुठल्या मुकदमकडं?
अमळनेरमध्ये एक मोतीलाल म्हणून महाराज म्हणून आहे तिथे एक, त्याला आपण अजून दोघे दोन वर्ष झाले त्याला पैसे दिलेलं,
हं. बरं.
तर चेक हे आहेत आपल्याकडे.
हं.
पण ती काय असं पळून जातो, ते काय भेटतच नाही आपल्याला तिथं.
हं.
ह्या ते चेक हे काय नाही आपण घेतले आणि आपल्याला दोन वर्ष सांगितलं दिले त्यांना लेबर.
हं, हं.
मग असं विश्वास बसल्या म्हणून ह्याला आपण पैसे देतो, काय लिहून काय घेतलं नव्हतं ह्या वर्षी आपण,
बर.
असं पैसे दिले. तर म्हणजे आता मग काय तुमच्याकडे पुरावा काय? मला मग पुरावा फोन पे आहे म्हणलं सगळं माझ्याकडे, तुला पैसे पाठवलेलं, बँक स्टेटमेंट आहे सगळं, म्हणतो केस आहे माझी गेल्या वर्षी बी.
बर. हं, हं.
ते त्याला जाणार होतं, ते घरीच आहे तिथं, मग ते आपलं गेले ते धमकी देते म्हणून थांबलो आम्ही जायला तिकडं.
हं, हं.
मग तिथं गेलं तर आम्हाला काय कसं काय होईल का तुमचं? आम्ही जर तिकडे गेलो इथनं आलो इंदापूरमधून तर
हं, हं. होईल ना, होईल सहकार्य.
तेच म्हणून तुमचं कोणते आपले टायगर ग्रुप कोण असतील पोरं तिकडे आपलं सहकार्य आम्हाला फक्त पोलीस स्टेशनला ह्याला काय अडचण आली तरी पाठवा तिथं कोणाला तरी, किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हॅलो,
हं, हं.
तिथे तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करताल का मग आम्ही गेलो तिथं तर?
हो, कॉन्टॅक्ट करू ना त्याला काय.
चालेल, मग तिथे गेलो तुम्हाला फोन करतो मी, एक दोन दिवसात जातो मी तिथं.
हॅलो,
बिनधास्तपणे जावा तिथं, मदत मागा तिथं. कुठे कुठल्या तालुक्यामध्ये ते जळगावमध्ये?
धुळ्यात येते दोन्ही बी.
धुळे जिल्ह्या धुळे जिल्ह्यामध्ये का?
हां, धुळे जिल्हा येतोय त्यांना ना. ते पुढचा मुकदम आहे का ते शिंदखेड्याचा, ते निमगुळ गाव आणि तालुका शिंदखेडा येतोय, जिल्हा धुळे येतोय त्याला.
हं, हं, हं,
आड्याला त्याला अमळनेर तालुका येतो, जिल्हा धुळे येतोय.
हं,
असं दोन्ही एका जागा मुकदम आहे. म्हणजे धुळ्यात एक आहे आणि एक अमळनेरमध्ये मोठा आहे.
हं, हं.
असं दोन्ही एका लाईन मुकदम आहेत ती.
बर
तेच म्हणलं जायचं होतं आम्हाला, मग मला काय कॉन्टॅक्ट सहकार्य होत असलं तर मग जाईल, तर मोकळ्या जाऊन तिथे हेल्पड घालून काय उपयोग होत नाही, कारण तिकडं आपल्याकडे कोण सहकार्य करत नाही.
बर बर.
तिकडे
हं,
डिपार्टमेंट बी काय लक्ष देत नाही. म्हणून तुम्ही ते दिल्या तुम्ही तुम्ही बघा, आम्हाला काय सांगताय,
हं, हं.
असं होतंय ना. म्हणून त्या काय गपच बसले, दोन वेळा ते चाललंय.
ते ऊसतोडीचे मॅटर ना खूप डोकं खा खातील मॅटर आहे.
लय डोकं खातंय, पण आता कसं गुंतलोय आपण म्हणल्यावर कुठं काहीतरी काय ते केलं पाहिजे ना.
चालेल मग, ठीक आहे, आपण जाऊ मग तिथे जळगावमध्ये.
चालतंय चालतंय.
किती पैसे देणार तुमचे?
आपलं ते एक जणाकडे साडेसहा आहेत, एक जणाकडे साडेपाच आहेत.
परत देत नाहीत का?
हां
परत देत नाहीत का म्हणलो तुमचे पैसे?
हां, परत देणार ते लेबर बी देणार ती.
लेबर?
लेबर जे ऊस थोडा आपण आणतो ना त्यांच्यापासून, ते लेबर तर त्याला द्या म्हणलं ना, माझं पैसे तरी द्या, दोन्ही कुठले बेक करा.
हां हां हां. फोन करू सांग.
हॅलो,
हां बोला बोला, ऐकतोय.
लेबर तरी द्या म्हणलं त्यांना, ना तर माझं पैसे तरी देऊन टाका माघारी.
बर बर हां.
ते दोन्ही देत नाही, पैसे बी नाही म्हणते, लेबर बी नाही, असं आडवं चालते ते. हो,
कुठला तालुका म्हणलो?
धुळे धुळे शिंदखेड तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
प्रॉपर धुळेमध्ये का? बरं, दोघा ते दोन्ही व्यक्तीचं नाव काय समोरच्या व्यक्तीचं?
एकाचं गुलाब नामदेव पवार आहे
एकाचं गुलाब नामदेव पवार. हां.
आणि हे मोतीराम संभाजी राठोड.
बर, कधीचा विषय आहे?
हे गेल्या वर्षी दोन्ही बी.
गेल्या वर्षीचं का?
हां
सुनील जरा कामीच करू तो काय अर्जंट का?
हां,
बर
ते आपण मोती गुलाब जे आहे त्याच्या गेल्या वर्षी एफ I R दाखल केले आपण.
बर, त्याच्यावरती एफ I R दाखल केला का?
हां, एफ I R दाखल करून दोन दिवस पोलीस स्टेशन ठेवला, पण त्यांनी परत सोडवून नेला इथून त्याला.
हं, हं,
ते आता परत आपल्याला भेटायला आहे. परत गे मध्ये आला तो वीस हजार रुपये घेऊन गेला, टोळी घेऊन येतो म्हणून.
हं,
त्या परत का त्यांनी कॉन्टॅक्टच केलं ना आपल्या सगळं.
हं, हं.
आता तिथं चौकशी केलं, घरी आहे त्याच्या गावात, आपण तिथं आपण फोन दिला की ते म्हणतो या इकडे, मग कसं पोलीस नेता टोळी नेता बघतो तुमच्याकडे.
बर बर.
असं मॅटर होतो तिकडे.
कसं असतं माहिती आहे का, हे ऊसतोडीचं मॅटर ना खूप डोकं खातं राव.
लोक खाते म्हणून तर आम्ही शांत राहिले. आता बारा तेरा लाखाला गुंतलो राव.
खूप खूप विचित्र मॅटर असतात आणि पैसे तर पहिला गोड गोड बोलतात तुमचे, फक्त नोटरी स्टॅम्प वगैरे करून घेतात, त्यामध्ये काय होतं, काय सुद्धा होत नाही तुमचं.
नाही, आपण दरवर्षी घेतो, ह्या वर्षी विश्वास दिला त्याच्यावर. प्रत्येक वेळेस आपण नोटरीच्या घेतल्यावर पैसे देत नव्हते त्याला.
हं,
दोन तीन वर्ष आपल्याला तुम्ही लेबर चांगलं दिलं तर म्हणून आलं म्हणून हाय मुकदम चांगला विश्वासातला आपला.
हं, हं.
तीन वर्ष लेबर चांगलं दिलं आणि ह्या वर्षी फसवलं त्यांनी गेल्या वर्षी आपल्याला परत.
तीन वर्ष?
लेबर चांगलं दिलं आपल्याला त्यांनी.
बर बर हां.
आपण केव्हा तिकडे गेलो, दोन तीन वर्ष गेलोच नाही आणि ते आता विश्वासावर पैसे पाठवायचे तिथनं.
तीन वर्ष?
तिकडे जातच नव्हतो आपण त्याच्याकडे.
बर बर हां.
तिथे आपल्या जोडीदार टोळ्या द्यायचा म्हणून त्याला आपण पैसे त्यांनी आपला मुकदम दाखवला हे मुकदम चांगला आहे म्हणून.
हं, हं.
मग आपण त्याला फोनवर पैसे पाठवायचे तिथनं.
बर.
तीन वर्ष टोळ्यात चांगले घेऊन आला आपल्याला ते.
हं, हं.
गेल्या वर्षी त्यांनी फसवलं आपल्याला.
बर.
हं, गेल्या वर्षी साडेसहा लाख टाका मला टाकलं पैसे आणि टोळी बी नाही काहीच नाही.
हं, हं.
असा राडा केला ना त्यांनी.
बर.
हे आपलं जोडीदार ते देवकर म्हणजे आहे, त्यांनी त्यांनी गेम केली आपल्यावर.
अच्छा, असं आहे का?
हां,
कोण आहे जोडीदार ते?
बाबळगावचा देवकर म्हणून आहे, काका देवकर म्हणून.
बाबुळगावचं काका देवकर.
हां,
बाबुळगाव कुठलं आपल्याकडे? लातूर बाबुळगाव?
नाही नाही, हे ते आपल्या इंदापूरमध्येच आहे, टेंभुर्णीच्या आड्याला.
इंदापूर गाव आहे का?
हां,
बरं बरं. ते कसं तुम्ही जरा पैशाचा व्यवहार ना जरा बघून करायचं असते.
ते
ऊसामध्ये ऊसतोडीचं मॅटर ना खूप डोकं खाई मॅटर असतं बाबा.
त्यांनी काय केलं, गेल्या वर्षी त्याची टोळी आणली, ह्या वर्षी त्यांनीच पंधरा कोयते आणली त्यांनीच.
हं, हं.
आणि त्याला फोन लावायला हे काय नाही, आपण इथलं हल्लं की त्याला फोन करून सांगतोय अरे तिचा गाव वगैरे म्हणून.
बर.
असं होतंय म्हणून आपल्याला मोकळे हेलपाट पडते ते जाणं येणं जाणं येणं काय ते फुकाट होत नाही.
हं, हं.
प्रत्येक हेलपाटला पंचवीस हजार रुपये डिझेल लागते गाडी जायचं म्हणलं की.
बरोबर. सहज सहज. आणि तुम्ही तुम्हाला आजपर्यंत मेन माणूस योग्य सापडला नाही.
हां, मग हां, ते मोकळ्यात आपले लाखभर रुपये असं येण्या जाण्यातच गेलं.
तेच ना, तुम्हाला आजपर्यंत माणूस योग्य सापडला नाही तुमचे पैसे काढून देण्यासारखं.
हां, गेल्या वर्षी डिपार्टमेंटला आपण पन्नास हजार रुपये पोलीस स्टेशनला भरून साहेबाची गाडी घेऊन जाऊन त्याला आणला धरून, तर त्यांनी परत लगेच जामीन सोडवून नेला त्या देवकरने त्याला.
हं. बापरे, असं आहे का?
हां,
बर.
आपल्या इथलं देवकर त्याला सामील आहे ना जास्त.
बर.
ते म्हणतो काय करत नाही मालक, जा पळून पैसे बुडते ते.
बर.
आणि त्याच्या टोळ्या साधवून घेतोय, त्या टोळ्यावरून दरवर्षी धंदा करून घेतोय ते.
बर.
असं मॅटर आहे म्हणून म्हणलं काय सहकार्य होईल का आपल्याला तिथं गेलं तुमच्या कोणतं काय.
करू ना, करू, सकाळी कन्फर्म करू.
चालेल मग
सकाळी ते कन्फर्म करू, त्याच्याबद्दल काही नाही.
चालेल, मी तुमचा नंबर सेव्ह करून ठेवतो, तिकडे जायच्या टायमाला तुम्हाला कॉल करतो मी मग.
तिकडे जायच्या टायमाला कॉल करतो का?
हां,
बर, ठीक आहे.
का तर डॉक्युमेंट पाठवतो तुम्हाला.
सगळं डिटेल्स पाठवा.
चालेल, डिटेल पाठवा सगळं तुम्हाला, त्याचे पावती एफ I R दाखल केलं सगळं आहे माझ्याकडे.